नमस्कार, आज आपण बनवूया chicken tandoori. त्यासाठी मी इथे दोन फुल चिकन लेग पीस घेतले आहेत. चिकन धुण्यासाठी एका भांड्यात पाणी घ्यावे, त्यात चिकन लेग पीस ठेवावे, त्यात मीठ व एक टीस्पून व्हाईट व्हिनेगर घालावे. दहा मिनिटे बाजूला ठेवून चिकन स्वच्छ धुवून घ्यावे. मग चिकन निथळवून घ्यावे व त्याला सुरीने चिरा द्याव्या, म्हणजे मसाला छान आतपर्यंत लागतो. आता चिकनला पहिले मॅरिनेशन करण्यासाठी चिकन लेग पीस घ्यावे, त्यात एक टेबलस्पून आलं लसूण मिरचीची पेस्ट घालावी, तसेच चवीनुसार मीठ घालावे. एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालावी, तसेच अर्ध्या लिंबाचा रस घालावा. सर्व साहित्य चिकनला छान लावून घ्यावे. चिरांमध्ये मसाला छान भरावा. मॅरिनेट केलेले चिकन एक तास झाकून बाजूला ठेवावे. मग दुसऱ्या मॅरिनेशनसाठी दोन टेबलस्पून चक्का घ्यावा. दह्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकावे व ते दही वापरावे. मग हा चक्का छान फेटून घ्यावा, म्हणजे त्यात गुठळ्या राहणार नाही. आता यात एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालावी, तसेच पाव टीस्पून हळद, एक टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, एक टीस्पून आमचूर पावडर किंवा चाट मसालाही वापरू शकता. तसेच चवीनुसार मीठ घालावे. एक टीस्पून धने पावडर घालावे. एक टेबलस्पून तेल घालावे. सर्व छान मिक्स करून घ्यावे. त्यात अजिबात गुठळ्या होऊ देऊ नये. तयार मसाला चिकनला लावून घ्यावा. छान चिरांमध्ये मसाला भरावा. पुन्हा चिकन मॅरिनेट करून एक तास झाकून ठेवावे. एका तासानंतर मॅरिनेट केलेले चिकन एका बेकिंग ट्रेमध्ये ठेवावे व ओव्हन पाच मिनिटे दोनशे डिग्रीवर प्रीहीट करून घ्यावा. मग त्यात ट्रे ठेवावा व चिकन दोनशे डिग्रीवर तीस मिनिटे शिजवून घ्यावे. तीस मिनिटांनंतर चिकन बाहेर काढून त्याला बटर लावून घ्यावे.
मग पलटी करून दुसऱ्या बाजूनेही दहा मिनिटे दोनशे डिग्रीवर शिजवून घ्यावे. अशा प्रकारे चिकन छान शिजवून घ्यावे. आता त्याला तंदूर फ्लेवर देण्यासाठी चिकन एका भांड्यात घ्यावे. त्यात एक वाटी ठेवून त्यात एक गरम लाकडाचा कोळसा ठेवावा. त्यावर एक टीस्पून बटर घालावे. धूर आला की एक मिनिट झाकून ठेवावे, म्हणजे त्याला छान तंदूर फ्लेवर येतो. अशा प्रकारे tandoori chicken तयार आहे.